उपक्रमांचा वार शनिवार अंतर्गत आज दिनांक 19 जुलै 2025 रोजी प्रश्नमंजुषा क्रमांक 3 जळगाव जिल्ह्याविषयी प्रश्नमंजुषा सादर करत आहोत. जळगाव जिल्ह्याला काय म्हणतात?
पूर्व खानदेश.
बरोबर. जळगाव जिल्ह्यात जिल्हा कोणत्या प्रशासकीय विभागात येतो?
नाशिक.
छान. जळगाव जिल्ह्यात एकूण किती तालुके आहेत?
15.
छान. जळगावचे शेजारील जिल्हे कोणते?
नाशिक, धुळे, संभाजीनगर, बुलढाणा.
बरोबर. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख नद्या कोणत्या?
तापी, गिरणा, वाघूर, मोर, बोरी, पूर्णा.
छान. जळगाव जिल्ह्यातील प्रमुख पिके कोणते?
तांदूळ, बाजरी, ज्वारी, कापूस, केळी, भुईमुग, तूर, मूग.
छान. जळगाव जिल्ह्यात.